आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज आणि डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आज सांगलीच्या जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करत भांडाफोड आंदोलन करण्यात आले यावेळेला जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे वाळवा तालुक्यातील पोखरणी गावात सार्वजनिक बांधकाम विभागाने मागासवर्गीय लोकांसाठी असणाऱ्या स्मशानभूमीत निवारा शेडचं ते काम निकृष्ट दर्जाचं सुरू आहे असा आरोप डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे अशोक वायदंडे यांनी केलाय अशोक वायदंडे पुढे म्हणाले पोखरणी गावात मागासवर्गीय वस्तीतून जाणाऱ्या पीडब्ल्यू डीच्या रस्त्याच्या बाजूला गठार बांधण्याचं काम सुरू आहे तेही निकृष्ट दर्जाचं काम सुरू आहे त्याचबरोबर पोखर्णी नागाव अष्ट्याला जाणारा रस्ता आहे त्याच्या दोन्हीही बाजूला पट्टीचं काम सुरू आहे त्यात मुरुम न टाकता पाणी न मारता रोलिंग न मारता मातीच पसरवत रस्त्याचं काम सुरू आहे ते निकृष्ट दर्जाचं काम सुरू आहे आणि रस्त्यावर चिखल झाला आहे असा आरोपही अशोक वायदंडे यांनी केला आहे वारंवार तक्रार करूनही सार्वजनिक बांधकाम विभागाचे अष्ट येथील अधिकारी मुल्ला आणि स्वप्नील पाटील यांनी दखल घेत नाहीत त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे तर वरिष्ठ अधिकारी पण याकडे दुर्लक्ष करत असून ठेकेदारांना पोचणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी करत त्या अधिकाऱ्यांची खाते आहे चौकशी करून त्यांनी गोळा केलेली संपत्ती जप्त करावी अशी मागणी यावेळी आंदोलकांनी केली आहे येत्या आठ दिवसात दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई केली नाही तर मुंबई येथे होणाऱ्या पावसाळी अधिवेशनात मंत्रालयासमोर तीव्र आंदोलन करणार आहे असा इशारा डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे जमीन झोपडी हक्क अभियान राज्यप्रमुख अशोक वायदंडे यांनी दिला आहे सांगलीत झालेल्या आंदोलनात प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते आज सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं निदर्शनं करण्यात येत आहेत वाळवा तालुक्यातील पोखरणी हे गाव छोटंसं असणारं एक खेडं आहे हे गाव सार्वजनिक बांधकाम विभाग इस्लामपूर यांच्या अंतर्गत येत आहे आणि या ठिकाणी उप विभाग म्हणून आष्ट्याला मुल्लासाहेब आणि स्वप्नील पाटील हे दोघं अभियंता म्हणून या विभागामध्ये काम करत आहेत गेल्या एक महिन्यापासून म्हणजे आचारसंहिता सुरू झाल्यापासून आम्ही त्यांच्याकडे अनेक वेळा तक्रारी केल्या परंतु यांनी तक्रारीची कोणतीही दखल घेतली नाही मागासवर्गीय मशानभूमीमध्ये म निवारा शेडाचं काम सुरू आहे ते अतिशय निकृष्ट दर्जाचं काम सुरू आहे दहा लाखाचं हे काम आहे त्याचबरोबर गावाच्या मागासवर्गीय वसाहतीतनं जाणारा पी डब्ल्यू डीचा रस्ता आहे त्या पी डब्ल्यू रस्त्याच्या बाजूला जी गटार बांधायचं काम चाललं आहे हे जवळजवळ वीस ते पंचवीस लाखाचं काम आहे परंतु हे सुद्धा गटार निकृष्ट दर्जाचं यांनी काम केलेलं आहे त्याचबरोबर पोखरणी नागाव आणि आष्ट्याला जाणारा जो रस्ता आहे त्या बाजूला जाणाऱ्या रस्त्याचं दोन्ही बाजूनं जे साईडपट्टीचं काम आहे त्याच्यामध्ये मुरुम न टाकता पाणी न मारता रोलिंग न करता यांनी मातीच पसरायचं काम केलं आहे पाऊस लागल्यामुळं सगळी चिकला चिखल झाली आम्ही वारंवार यांच्याकडे तक्रार केली परंतु याची तक्रारी जर दखल न घेता यांना ज्यावेळेला आम्ही विचारलं की बाबा या संदर्भात तुम्ही काय कारवाई केली तर याने उलट आम्हाला धमकवण्याचा प्रयत्न केला की तुम्हाला कुणाकडे तक्रार करायचे करा, करा माझं काही कोणी वाकडं करू शकत नाही अशा पद्धती त्यांची उडवाउडवीची उडवीची उत्तरं देण्यात आलेत या या संदर्भात आम्ही यापूर्वी जिल्हाधिकारी साहेब यांनाही भेटलो यांनी निवेदन दिलं याचबरोबर त्यांच्या वरिष्ठ बांधकाम विभागाला आम्ही तक्रार केली परंतु याची दखल घ्यायला हे सगळे तयार नाहीत इथलं शासन बांधकाम विभागाचं शासन प्रशासन यंत्रणा ही ठेकेदारांना पूर्ण पाठीशी घालत आहे यांच्या टक्केवारीमध्ये यांचा सगळा टक्के धंदा गुंतला आहे आणि अशा पद्धतीने हे सगळे पैसे येणारे सरकारचे शासनाचे येणारे पैसे जनतेसाठी खर्च न करता ते काम स्वच्छ आणि चांगलं न करता हे पैसे ढापण्याचा धंदा यांचा अधिकाऱ्यांना आणि ठेकेदारांना पोचण्याचं काम ही मंडळी करतायत अशा या अधिकाऱ्याच्या आणि ठेकेदारांच्यावर तातडीनं कारवाई झाली पाहिजे त्यांच्यावर ॲक्ट खाली गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि यांची खातीने चौकशी करून त्यांच्या प्रॉपर्टी जी काय यांनी मालमत्ता गोळा केलेली आहे ती सगळी जप्त झाली पाहिजे या मागणीसाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे निदर्शनं केल्या आहेत परंतु एवढ्यावर आम्ही न थांबता जर याने येत्या आठ दिवसामध्ये काही कारवाई केली नाही तर पावसाळी अधिवेशन सुरू होणार आहे मुंबईमध्ये मंत्रालयाच्या समोर आम्ही यांचं पर्दाफाश करणार आहोत तर इथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या तातडीने दखल घेऊन या संदर्भात कारवाई करावी अशी आमची त्यांना विनंती आहे थांबतो जय भीम जय बुद्ध जय भारत या ठिकाणी या आंदोलनामध्ये पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष सतीश लोंडे त्याचबरोबर युवाचे अध्यक्ष आमचे आकाश वाघमारे त्याचबरोबर जय चव्हाण पुन्हा अजय सक शक, सकट त्याचबरोबर इतर सर्वच कार्यकर्ते आणि पदाधिकारी आणि चव्हाणसाहेब हे सर्वच या ठिकाणी कार्यकर्ते उपस्थित आहेत पुन्हा एकदा सर्वांचा मी धन्यवाद देतो थांबतो जय भीम जय बुद्ध